शिंदखेडा नगरपंचायतीसाठी महाविकास आघाडीकडून काँग्रेसच्या विजया चौधरी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटच्या दिवशी उमेदवारांसह कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत असून शिंदखेडा नगरपंचायतीत महाविकास आघाडीकडून विजया चौधरी यांचा उमेदवारी अर्ज काँग्रेस पक्षाने आज सादर केला. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार शोभा बच्छाव यांच्या उपस्थितीत हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. शिंदखेडा नगरपंचायतीत गेल्या अनेक वर्षांपासून झालेला भ्रष्टाचार आणि त्यातून शहराचा राहिलेला विकास पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार असून आमचा विजय निश्चित असल्याच्या प्रतिक्रिया खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी यावेळी व्यक्त केली.
ताई, काय सांगाल, उमेदवारी अर्ज आज काँग्रेसकडून महाविकास आघाडीने सादर केलेला आहे, कशी विजयाची खात्री वाटते?
आज सकाळपासून महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी उत्साहाने रॅलीने फॉर्म भरण्यासाठी या नगर परिषदेमध्ये या ठिकाणी ते आलेले आहेत. आणि मला अतिशय आनंदाने सांगावंसं वाटतं की अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि जे काही सतरा प्रभाग आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार सन्माननीय विजया प्रल्हाद चौधरी यांनी देखील फॉर्म भरलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार नगराध्यक्षांसह त्या ठिकाणी निवडून येतील असा आम्हा सर्वांना विश्वास आहे.
मंत्री जे भाऊ बोला, कुठले महत्वाचे मुद्दे घेऊन जाणार आहात, काय नेमकं सध्या वातावरण आहे?
शिंदखेडा नगरपंचायतला दोन हजार तेरापासून स्थापन झाली, तेव्हापासून भारतीय जनता पार्टी आणि जे आता गटतटाचे एकत्र आलेले नेते आहेत त्यांची सत्ता होती आणि ह्या नगरपंचायत स्थापन झाल्यापासून इथं कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालेला आहे. पाणी योजना एकवीस कोटीची ही सुद्धा फेल झालेली आहे. जी योजना रोज पाणी पाणी यायला पाहतं ती पाचव्या दिवशी पाणी मिळत आहे. रस्त्यांची खूप दुरवस्था आहे. नागरिक अतिशय चिड चिडलेला आहे. त्या वातावरणाचा आम्हाला निश्चित फायदा होणार आहे, कारण गावाला चांगला विकास हवा आहे. ज्या आपण बघतो धुळे धुळे जिल्ह्यात मी करत नाही उल्लेख, परंतु बाजूच्या तालुक्याला जो विकास झालेला आहे तो शिंदखेडा शहरात दिसत नाही, कुठेही दिसत नाही जिल्ह्यात. म्हणून शिंदखेडा शहराला महाविकास आघाडीचं नेतृत्व लोकांनी मान्य करत आहेत असा सूर आम्हाला दिसत आहे.